कारण का अजून 2 दिवस अजून ते वाढणार. मग आता सध्या इथे फक्त राजूर आहे.
राजूर.
आता राजूर आणि बेंदाळ येते.
त्यांना राहण्याची सोय केल्या त्यांनी शाळेमध्ये वगैरे गावात.
चादरी बिदरी काही कमी असेल तर मला सांगा.
सगळं काढतो.
लहान लेकरं सगळं असते मॅडम, पाणी सगळं हातात झालं की आता पूर्ण पाण्याचा. रात्री वगैरे जरा इकडे नका येऊ.
नाही, ते
मी पाठवते सगळ्या गावांमध्ये चादरी काय असेल. चादरी कुठून मिळेल?
भले सुग्रास द्या किंवा मग कोणाची वैरण. वैरण आता तुमच्या ह्यांना माहिती असेल पशुखाद्याचा पशुखाद्य आम्हाला द्या.
मग लगेच करूया ना व्यवस्था, हे खूप महत्वाचा पॉईंट.
वैरणीचं आम्हाला
आणि आपण आता तिथे गेलो तरडगाव शिंगोली, तिकडे पण वैरणाची तर ते पण कारण का गुरं तेवढीच महत्वाची.
बाकी बघा, आमचं नुकसान झालं तर ते आमचं काय म्हणणं नाही, ते जाऊ द्या.
शाळेत देत
नाही, उन्हाळ्यात देत नाही.
उन्हाळ्यात देतात आणि जेव्हा
नाही ना, देत नाही. उन्हाळ्यात आपलं उजनीचं पाणी येतं.
मार्च एप्रिल मध्ये पाणी द्यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि तुमच्याकडे महापूर ओव्हरफ्लो झाल्यावर
नुकसानीला.
आणि तेव्हा जर दिलं असतं तर ही गत आली
नाही, एखादं पाणी आम्हाला शेतीतलं समजा 5 दिवसात मिळलं.
मॅडम द्यायला पाहिजे, शिना मॅडम दोन पाळ्या द्यायला पाहिजे.
पण ह्याला एक पर्याय मॅडम काय आहे, तुम्ही उन्हाळ्यात आम्हाला दोन पाळ्या द्या, आम्ही नुकसान सहन करायला तयार आहे.
आता आपण तिकडे गेलो शिंगोली तरडगाव, त्यांची पण हीच मागणी.
विरवडे.
आणि ते पण आता विरवडेला चालले आणि
शिंगोली तडे.
वाळूज. तर हे महत्वाचे.
उन्हाळ्याचं एक पाणी दिलं पाहिजे.
तेवढं बोला मॅडम तुम्ही.
कलेक्टरकडे मीटिंग लावून उपोषणाला बसायला तयार आहे.
हो.
बागेची काय अवस्था झाली ताई, आता आम्हाला ऑक्टोबर आम्ही याची छाटणी घेतो. मेच्या 13 पासून पाऊस आहे, बेडवरती त्याची मुळीच काम करत नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये जे आमच्या काडीमध्ये जे स्टोरेज झालेलं आहे ही पूर्ण बागाच ह्याला फळ येऊ शकत नाही. आमचे पंचनामे करा, पंचनामे करा, एक मिनिट, पंचनामे करायचं त्यांचं आता सध्याचं जे चालू आहे ते पंचनामे द्राक्ष पिकाचे नाही म्हणतात. आता पुळूज गावात प्रामुख्यानं 1,500 एकरापर्यंत द्राक्षाची बाग आहे. ह्या पिकात आता पंचनामे चालू आहेत, ऊसाची लागण, ऊसाची लागण आणि कांद्याची पंचनामे चालू आहे. तर सरसकट ह्या पिकांची पंचनामे घ्यावे.
मी सांगितलंय सरसकट द्राक्ष, ऊस, कांदा, तूर, सोयाबीन सगळ्याचे सरसकट पंचनामे करण्याचा मी लिंबू.
पण आता काय झाले माहिती आहे, त्यांनी काय केलं, वड आणि नदी असा त्यांनी हे काढला, GR काढला आता. म्हणून काय करा, सरसकट करा सगळ्यांचं. हा, पण आता त्यांनी हे काढलं ना, GR आला.
पंढरपूर तहसील खाल्ला.
वडे नाले फक्त घ्या.
हा, बाकीचं काय नाही.
बाकीचं नाही कुठलं.
हा.
मी आता त्यांना सांगते की का पाऊसच एवढा पडला आहे की ते सरसकटच केलं पाहिजे. ते फक्त ओढान एक तर एवढं म्हणजे दुष्काळात 13वा महिना आहे आणि त्याच्यात पण तुम्ही जर अटीतटी केल्या तर आम्हाला ते मान्य नाही आहे. तर सरसकट ते पंचनामे झाले पाहिजेत असे.
वड्याचं पाणी बी शिरलंय असं वस्तीने, गुरांच्या गोठ्यात बी.
ते आता मला सांगा, पाऊसच एवढा पडला आहे, वरूनच ओढा आल्यासारखं असं आहे, मग तुम्ही ओढे नाले ही अट कसं कसं ठेवता?
हा, म्हणून म्हणजे की तुम्ही
पडतो, पण प्रशासनाने पावसाच्या 2 महिने आधी नाला साफसफाई केली नाही, म्हणून ही परिस्थिती झाली आहे. आणि मागच्या 2 वर्षात ज्या प्रमाणात अतिक्रमण झालंय, ज्या प्रमाणात नाल्यांवर मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधल्या गेल्या आणि त्यांना परवानगी देण्यात आली आहे, त्यामुळे ही नैसर्गिक आपत्ती नाही आहे, ही मानवाने आणि कॉर्पोरेशनने निर्माण केलेली आपत्ती आहे.
कृत्रिम मानवाने
आणि चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे 4 वर्ष झाले महानगरपालिका इलेक्शन नाही आणि म्हणून नगरसेवक नाही आहे. नगरसेवक नसल्यामुळे झोनची कामं होत नाही आहेत. झोनची कामं नसल्यामुळे किरकोळ मेंटेनन्सची कामं होत नाही, चेंबर साफसफाई, नाला साफसफाई, साधं फवारणीसाठी लोक नाही.
सफाई कामगार तर कधीच आले नाही या भागामध्ये.
एवढी वाईट परिस्थिती गेले 4 दिवस मी फिरते, एवढी वाईट परिस्थिती सोलापुरात
कधीच आलं बरोबर आहे.
मला आठवतं कुमार चौक माहिती का रेल्वे स्टेशन, तिकडे सर्वात जास्त लो लाईन एरिया, तिथे इथपर्यंत पाण्यात मी स्वतः चालले आणि आम्ही 1 वर्ष ते रिपेअर केलं. ह्या वर्षी.